माणुसकीचा भाव हीच नाईक परिवाराची खरी ओळख. इद्रिस नाईकवाडी. मुस्लिम समाजाने एकनिष्ठतेने दिलेली साथ इंद्रनील नाईकाच्या स्वरूपाने कायम ठेवा. मनोहरराव नाईक. जाती धर्माच्या आधारावर भेदभाव न करता माणुसकीचा भाव ठेवून जनसामान्यांची सेवा करणे हीच नाईक परिवाराची खरी ओळख असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश अध्यक्ष इद्रिस नाईकवाडी यांनी पुसद येथे आयोजित अल्पसंख्याक संवाद सभेत मांडले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नाईकवाडी यांच्या अध्यक्षतेखाली व माजी मंत्री मनोहरराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद येथे नाईक बंगल्यावर या संवाद सभेचे आयोजन करण्यात आले होते. नाईक परिवाराच्या राजकीय वाटचालीत मुस्लिम समाजाने एकनिष्ठतेने साथ दिली असल्याचे मत माजी मंत्री मनोहरराव नाईक यांनी मांडले. शिवाय पुढील काळात इंद्रनील नाईकाला सुद्धा अशीच विश्वासाची साथ द्यावी अशी अपेक्षा मनोहरराव नाईक यांनी बोलून दाखवली आहे. संविधानाला अपेक्षित असलेली खरी धर्मनिरपेक्षता नाईक परिवाराच्या नेतृत्वात आम्ही अनुभवल्याची कबुली मोहम्मद सनी यांनी आपल्या भाषणातून दिली. तर धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय हेच नाईक परिवाराच्या काम करण्याचे मूलमंत्र असल्याची ग्वाही मोहिनी नाईक यांनी दिली. या अल्पसंख्याक संवाद सभेला इरफान आगवाणे, कौसरभाई, ताहेर खां पठाण, इक्बाल खान, खान मोहम्मद खान, रियासत अली, शेख आरिफ, नन्हे खान, अमजद बिल्डर, मतीनभाई, बिलाल सर, डॉक्टर जुबेर कयूमभाई, इरफानभाई, आतिकभाई, आयुबभाई, उस्मान डांके, मुख्तार खान, हसमभाई, हलीमाबी जामनाईक, शेरूभाई, वसीमभाई यांच्या मोठ्या संख्येने अल्पसंख्याक बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंजिनियर अनवर अली यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर जुबेर यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी विठ्ठल मिरासे, पुसद.